असा जरी शिरा तुम्ही बनवला ना तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवता येते, जास्त काय टाईमसुद्धा लागत नाही. चला आता आपण रेसिपी व्हिडिओ बनवूया. मी रवा एक एक अर्धा वाटी घेतलेला आहे, साखर अर्धा वाटी घेतलेला आहे, काजूगर घेतलेले आहेत, बदाम घेतलेला आहे. चला आपण आता सुका रवा बनवूया. चला आता आपण शिरा बनवून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया, असं थोडंसं घातलेलं आहे. त्याच्यामध्ये बदाम काजू असं भाजून घेऊया. काजू बदाम भाजून झालेले आहे, त्यांना असं काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये रवा भाजून घेऊया. बराचसा लालसर होऊ द्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे असा. दोन मिनिट असा रवा भाजून घेतलेला आहे, लालसर पण झालेला आहे. त्याच वाटीमध्ये परत काढून घेऊया. त्याच वाटीमध्ये तेच वाटीमध्ये दोन वाट्या पाणी घालूया. हे बघा, घालून घेतलेलं आहे. थोडं फास्ट गॅस करून घेऊया, पाण्याला उकळ यायला पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही बारीक कुटून घेतलेली वेलची टाकून देऊया. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. त्याच्यामध्ये आम्ही भाजून घेतलेला रवा टाकून देऊया. त्याच्यामध्ये आम्ही साखर अर्धी वाटी घेतलेली ती सुद्धा टाकून देऊया. ते बरं असं मिक्स करून घेऊया. आपण आता दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. मी त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालून घेते, असं बरं मिक्स करून घालून.
हे बघा शिजून त्याच्यामध्ये वरने असं थोडीशी साखर टाकून देऊया आणि काजू बदाम असं घेतलेले हे त्याच्यावरून टाकून देऊया. बरं मिक्स करून घेऊया. बरं असं मिक्स करून घेऊया. पाच ते सात मिनिटांसाठी असं झाकून ठेवूया. त्याच्यावरनं थोडंसं असं तूप टाकून घेऊया. त्याला असं बरं मिक्स करून घेऊया. सगळं असं पसरून घेऊया जरासा थोडासा. आपला रवा आता तयार झालेला आहे. हे बघा आपला शिरा असा रवा सुद्धा छान फुगलेला आहे. एक एक दाणा सुद्धा शिजून आलेला आहे. मस्त असं झालेलं आहे. आवडला असला तर लाईक करा.
हे बघा आता आपला शिरा तयार झालेला आहे करून, दिसायला सुद्धा छान आहे आता. Thank you, धन्यवाद.